महाकारुणिक तथागत Buddha डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांना त्रिवार अभिवादन आणि उपस्थित सर्व उपासिका, समता सैनिक दलाचे आमचे सहकारी आणि मंचावर उपस्थित सर्वांना मैत्रीपूर्ण जय. आज प्रबुद्ध उपासिका महिला मंडळ आणि Samata Sainik Dal यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण ही जी चर्चा इथं आरंभ केलेली आहे, कारण आज बौद्ध धर्मातील सर्व अनुयायांकरिता आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि संपूर्ण जगामध्ये या Buddha पौर्णिमेचे एक अनन्य साधारण महत्त्व आहे. या Buddha चा मार्ग दाखवणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांच्यामुळं आपल्याला हा धम्म समजला आणि या धम्माची आपल्याला ओळख झाली. आपल्या सर्वांना धम्माविषयी भंतेजी मार्फत किंवा आपल्या अध्ययनातून सर्वांना हा धम्म कळलेला आहे, त्यामुळे मी धम्माच्या अधिक खोल जाणार नाही. आपल्या सर्वांना माहित आहे की बाबासाहेब आंबेडकरांना जातीय व्यवस्थेतून जे चटके बसले आणि जे विषमतेमुळे त्यांना जो त्रास सहन झाला आणि त्यांनी जी प्रतिज्ञा केली होती की मी हिंदू धर्मात जरी जन्मलो तरी हिंदू धर्मात मी मरणार नाही, ही येवले इथं त्यांनी एकोणीसशे पस्तीसला घोषणा केली होती आणि नंतर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी या नागपूरला दीक्षाभूमीवरती धर्मांतर केला आणि बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आणि बाबासाहेबांनी एक प्रतिज्ञा केली होती की मी संपूर्ण भारत बौद्धमय करेन, परंतु बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर बाबासाहेब जास्त काळपर्यंत टिकू शकले नाही आणि ही त्यांची प्रतिज्ञा त्यांना पूर्ण करता आली नाही. आणि त्यामुळे बाबासाहेबांची ही जी धम्मक्रांती आहे, ही धम्मक्रांती आणि बौद्ध धर्माची वाढ करण्याची जबाबदारी या बौद्ध धर्मातील धम्मगुरू आणि उपासक उपासिका आणि जी काही बौद्ध धर्मांतरित मंडळी यांच्या खांद्यावरती ही जबाबदारी आली. त्यानंतर बौद्ध धर्म हा काही असा स्वीकारलं, आपण बौद्ध धम्म कागदावर बौद्ध झालो म्हणून बौद्ध झालो अशातला भाग नाही, तर हा एक आचरणाचा आणि याच्यातला भाग आहे. आपण बौद्ध धर्माच्या त्या तत्वज्ञानाच्या खोल जाणार नाही. आपला उद्देश एवढाच आहे की ज्या बाबासाहेबांनी जी प्रतिज्ञा घेतली होती की हा बौद्धाचा धम्म प्रथमतः, मध्यमतः आणि अंतिमतः हा सुखकर आहे, हा धम्म सर्वांपर्यंत पोहोचावा, सर्वांचं मंगल व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं, हा धम्म कसा वाढवता येईल याच्या बाबतीत आपल्याला विचार करायचा आहे. आणि बाबासाहेबांनी जेव्हा धर्मांतराची घोषणा केली आणि धर्मांतर करण्याचं ठरवलं त्यावेळेस सुद्धा बाबासाहेबांना धर्मांतराच्या या चळवळीला विरोध करणारी काही मंडळी त्यांच्या याच्यामध्ये होती, त्यांच्यासोबत काम करणारेच काही लोक बाबासाहेबांच्या या धर्म धर्म परिवर्तनाला विरोध करणारे होते. कारण केंद्र सरकारची त्यावेळेसची अशी भूमिका होती की तुम्ही जर हिंदू धर्मातून वेगळ्या धर्मामध्ये गेल्या तर तुम्हाला ज्या काही सवलती हिंदू धर्मातून मिळतात त्या सवलती तुम्हाला सोडाव्या लागतील, याचा तुम्ही विचार करा. म्हणून आपल्यातील बाबासाहेबांची काही सहकारी मंडळी होती, ती धर्मांतराच्या चळवळीला समर्पक नव्हती आणि ते लोक विरोध करत होते. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यांना सुद्धा उत्तर दिलं की ज्या सवलती मी तुम्हाला मिळवून दिलेल्या आहेत त्या सवलती माझ्या खिसेच्या पोटात आहेत आणि त्या सवलती मी तुम्हाला संपूर्ण मिळवून देईन, पूर्णतः मिळवून देईन. पण ही धर्मांतरांची चळवळ जी आहे किंवा धम्मक्रांती आहे ही आपल्याला सफल करायची आहे. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी ही धर्मांतरण करून एक बौद्ध धर्माचा असा पोल त्यांनी काढलेला आहे. राहुल सांकृत्यायन यांच्या भाषेत सांगायचं झालं, डॉक्टर बाबासाहेबांनी एक बौद्ध धर्माचा असा खांब इथं काढलेला आहे की त्याला कोणी हलवू शकत नाही आणि डोलवू शकत नाही. परंतु एक समस्या आमच्या लक्षामध्ये येते की बाबासाहेबांच्या मागं जेव्हा आपण म्हणतो की सात कोटी लोक होते, कधी म्हणतात विविध आकडेवारी ही लोक सांगतात, परंतु जेव्हा आम्ही जनगणनेकडे याचा विचार करतो की बाबासाहेबांबरोबर राहणाऱ्या बाबासाहेबांच्या सर्व अनुयायांनी बौद्ध धर्मामध्ये धर्मांतरण केल्यानंतर बौद्धाची संख्या संसारामध्ये का आढळून येत नाही? जेव्हा आमचं लक्ष येते, आम्ही दोन हजारच्या जनगणनेपासून या विषयावरती केंद्रित आहोत. एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी धर्मांतरण केलं, त्यानंतर जनगणना एकोणीसशे साठ मध्ये झाली आणि एकोणीसशे साठ मध्ये अनुसूचित जातीचं जे प्रमाण जे होतं ते प्रमाण कमी झाल्याचं आढळलं आणि त्यामुळं काही आपल्या राखीव जागा होत्या, म्हणजे निवडणुकीसाठी जे उभे राहणारे मतदार.
हॅलो, हा, तर जनगणनेनुसार काही मतदारसंघ अनुसूचित जातीकरिता जे राखीव मतदारसंघ होते ते कमी झाले आणि त्यामुळे काही राजकीय लोकांच्या राजकीय लोकांनी अशा प्रकारे अपप्रचार केला की त्यांनी अनुसूचित जातीचे मतदारसंघ कायम राहावे म्हणून त्यांच्या पूर्वीच्या जातीचा. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की दर दहा वर्षांनी ही जनगणना करण्याची एक शासनाचं धोरण असते आणि त्या जनगणनेमध्ये कुठल्या समुदायाचे किती लोक आहेत आणि जनगणनेमध्ये संपूर्ण माहिती व्यक्तिगत आणि याची घेतली जाते. तर जेव्हा आम्ही ही आकडेवारी बघतो आहे तर त्यावेळेस आपल्या लक्षामध्ये येते की बाबासाहेबांच्या मागं जो उभा असणारा कधी सात कोटीचा राजा म्हणतो ती लोकसंख्या बौद्धांची सेन्सरमध्ये प्रतिबिंबित झालेली आणि सेन्सरमध्ये आपल्याला आढळून येत नाही. म्हणून समता सैनिक दलाने दोन हजारच्या जनगणनेमध्ये आणि दोन हजारच्या दोन हजार दहाच्या जनगणनेमध्ये हा कार्यक्रमच हाती घेतला होता आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर एक जनजागरण करण्याचे एक अभियान सुद्धा आखलं होतं. आमच्या मर्यादित साधनामुळे आम्हाला संपूर्ण भारतभर त्यावेळेस फिरता आलं नाही, तरी पण महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये आम्ही या बाबतीमध्ये जनजागरण करून आपल्या लोकांना जनगणनेमध्ये बौद्ध नोंदवण्याची विनंती केली होती आणि त्यावेळेस सुद्धा आम्हाला अनेक प्रश्नांना लोकांना तोंड द्यावं लागलं. आम्ही सुरुवातीला इथून भद्रावतीला पासून आरंभ नागपूरला सुरुवात करून भद्रावतीला पूर्वी काय पहिला कार्यक्रम घेतला, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली आणि अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्र त्यावेळेस आम्ही फिरून लोकांमध्ये हे जनजागरण मोहीम राबवली होती. सांगायची बाब म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील ज्या लोकांनी बाबासाहेबांच्या आदेशाचं पालन केलं आणि स्वतःला बौद्ध म्हणून सेन्सरमध्ये नमूद केलं, पहिल्या जनगणनेमध्ये आपल्या लक्षात येते की साधारणतः पासष्ट हजार बौद्धांनी स्वतःला बौद्ध म्हणून जनगणनेमध्ये नोंदवून घेतलं आणि त्यांनी कोणत्याही प्रकारच्या लाभाची, कोणत्याही प्रकारच्या सवलतीची, आरक्षणाची तमा न करता त्यांनी आपला विश्वास दाखवून आपल्याला स्वतःला बौद्ध म्हणून नमूद केलं. परंतु संपूर्ण भारतामध्ये हा बौद्ध धर्म वाढला पाहिजे आणि अनेकदा त्यानंतर बाबासाहेब नागपूरला दीक्षा धर्मांतराची दीक्षाचा समारंभ झाला, त्याच्यानंतर चंद्रपूरला झालं आणि त्याच्यानंतर अनेक ठिकाणी सुद्धा धर्मांतराचे सोहळे पार झाले. तरी बौद्धांची संख्या ही तितकी संख्या सेन्सरमध्ये आढळून आलेली नाही. आजही आम्ही जेव्हा विचार करतो किंवा आकडेवारीकडे पाहतो, दुर्दैवानं दोन हजार वीस मध्ये कोविडच्या कारणामुळे जनगणना होऊ शकली नाही आणि ती तशीच प्रलंबित राहिली. आणि तरी पण आता आपण सध्याच्या जनगणनेनुसार असा विचार करतो आहे की या देशाची लोकसंख्या एकशे तेहतीस कोटीपर्यंत एक समजून चालतो आहे. कारण जर दहा वर्षांनी जी लोकसंख्या सेन्सरमध्ये वाढत होती त्या आकडेवारीनुसार आपण हा गृहीत धरलेला आहे. आपल्या लक्षात येईल की यामागची कारणे काय आहेत की बौद्ध धर्माची किंवा बौद्ध धर्मांतरित लोकांची संख्या ही सेन्सरमध्ये का आढळून येत नाही, यामागं अनेक कारणं आमच्या लक्षात आलेली आहेत. कारण शासनाने इथल्या राज्यकर्त्यांनी जे ठरवलं होतं की तुम्ही जर बौद्ध धर्मामध्ये परावर्तित झाले तर तुमच्या ज्या काही सोयी सवलती आहेत, आरक्षणातील तरतुदी आहेत, त्या तुम्हाला मिळाव्या लागतील. आणि त्या कारणामुळे जे लोक ज्या बाबासाहेबांचा धर्म स्वीकारला परंतु त्यांनी आपल्या सरकारी कागदावरती स्वतःला महान किंवा त्याचा पूर्वाश्रमीचा धर्म दाखवून त्यांनी हिंदू धर्म म्हणूनच आपली नोंद केलेली आहे. आणि बऱ्याचशा लोकांना आम्ही जेव्हा या मोहिमेमध्ये फिरत होतो त्यावेळेस सुद्धा आम्हाला असं अनेकदा प्रश्न येत होते की आमच्या सोयी सवलतीचं काय होणार म्हणून. आम्ही त्यांना सांगितलं होतं, कारण एकोणीसशे साठ मध्ये इथं महाराष्ट्र सरकारने आपल्या रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या चळवळीमुळे इथल्या धर्मांतरित बौद्धांना अनुसूचित जातीमधील धर्मांतरित जे बौद्ध झालेले आहेत त्यांच्या सोयी सवलतीचे संपूर्ण संरक्षण महाराष्ट्र शासनाने दिलेलं होतं आणि त्या सवलती धर्मांतरित बौद्धांना त्यावेळेस सुद्धा मिळत होत्या साठच्या नंतर सुद्धा. आणि फक्त प्रश्न होता की केंद्राचा, केंद्र सरकार तर्फे जे जातीचं प्रमाणपत्र हवं असते त्या प्रमाणपत्र केंद्र सरकारच्या याच्यातलं नसल्यामुळे त्या नोकऱ्यामध्ये मात्र ही समस्या प्रकर्षाने जाणवत होती. परंतु जी स्वाभिमानाची लढाई होती, जे बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की आपल्याला हिंदू धर्मातील ही जी जात आहे कुठल्या प्रकारचा मान सन्मान मिळवून देत नाही आणि त्यामुळे जर आपल्याला स्वाभिमानाने जगायचं असेल, आपल्याला आपली स्वतःची उन्नती करायची असेल तर आपल्याला तो धर्म त्यागूनच या नवीन धर्मामध्ये जोपर्यंत आपण परिवर्तन करत नाही, परावर्तित होत नाही, तोपर्यंत आपली मूळतः प्रगती होणार नाही. म्हणून ही बाबासाहेबांची जी धम्मक्रांती पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून हा समता सैनिक दलाने गेल्या दोन हजार पासूनच्या जनगणनेमध्ये हा प्रकल्प राबविला होता आणि तो प्रकल्प अजूनही पुढेपर्यंत Samata Sainik Dal नेत आहे. आज आज आपल्या समोर ज्या बौद्धांच्या जे बौद्धांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उकल व्हावी याकरिता आमचेच एक सहकारी मित्र माजी न्यायाधीश अनिल वैद्य साहेब यांनी एक पुस्तक सुद्धा या माहितीच्या आधारावरती त्यांनी तयार केलेलं आहे आणि सरांनी म्हणजे समता प्रकाशांनी ते छापलं सुद्धा आहे, प्रकाशित केलेलं आहे आणि याच्यामध्ये इत्यंभूत माहिती आपण दिलेली आहे. त्यानंतरचा जो प्रवाह सुरू झालेला आहे की एकोणीसशे नव्वद मध्ये आणि ही धर्मांतरित बौद्धांना अनुसूचित जातीचे सर्व संरक्षण आणि सोयी सवलती लाभावा याकरिता हा समाज अनेक दिवसापासून संघर्ष करत आहे आणि त्या संघर्षाचा एक परिणाम म्हणून एकोणीसशे नव्वद मध्ये व्ही पी सिंग सरकारचा व्ही पी सिंगांचं जे सरकार आलं होतं त्या सरकारच्या वेळेस एक दुरुस्ती करण्यात आली आणि त्या दुरुस्तीनुसार बौद्धांना सुद्धा केंद्रामध्ये सुद्धा ह्या सोयी सवलती लागू राहतील असं एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं होतं. परंतु मूळ बाब मध्ये अशी आहे की अनुसूचित जाती हे जे अधिनियम एकोणीसशे पन्नास ला एक यादी ठरवण्यात आली आणि त्या यादीमध्ये ज्या ज्या जातीचा समावेश होता त्या जातींना त्या अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र बहाल केलं जात होतं आणि त्याच्या आधारे त्यांच्या सोयी सवलती मिळत होत्या. आणि मुळात आपली जी लढाई होती ती लढाई अशा प्रकारची आपण आपल्या चळवळीतील आणि आपल्या नेते मंडळींनी ती योग्य दिशेने न राबवल्यामुळे ही तरतूद पूर्ण करण्याकरिता आपल्याला इतका विलंब लागला आणि आजही ती अडचण आपल्या समोर भेडसावत आहे. कारण अनुसूचित जाती जमातीची ही जी लिस्ट बनलेली आहे एकोणीसशे पन्नासची यादी, या यादीमध्ये अजून सुद्धा नवबौद्धांचा समावेश करण्यात आलेला नाही आहे आणि त्यामुळे केंद्राच्या सवलती मिळण्याकरिता आपल्याला अनेक प्रकारे अडचणी येत आहेत. जेव्हा आम्ही या समस्येवर संघर्ष करत होतो किंवा जनजागरण करून ही मोहीम जेव्हा राबवत होतो त्यावेळेस सामाजिक न्यायमंत्री केंद्रातले मुकुलजी वासनिक होते आणि त्यांचे पी एस पर्सनल सेक्रेटरी म्हणून कांबळे साहेब होते, डॉक्टर हर्षदीप कांबळे. त्यावेळेस आम्ही त्यांना निवेदन देऊन ही मागणी सुद्धा केली होती की त्यांनी सामाजिक न्याय विभागातर्फे ही मागणी राष्ट्रपतीला पाठवावी आणि राष्ट्रपतीला विनंती करून ही जे नवबौद्धांची जात आहे आपल्या अनुसूचित जातीच्या प्रगा प्रवर्गामध्ये समाविष्ट करावी म्हणून. परंतु त्यांनी तेवढा प्रतिसाद देऊन ती कारवाई पूर्ण केली नाही आणि ती समस्या तशीच भेडसावत राहिली. आज आपल्या पुढे जर बाबासाहेबांनी जे धम्मक्रांती इथं केलेली आहे आणि बाबासाहेबांचं स्वप्न जे होतं की संपूर्ण भारत बौद्धमय करेल, हे जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर बाबासाहेबांची ही धम्मक्रांती सफल करण्याकरिता आपण सर्वांनी या प्रयत्नामध्ये सहभागी झाले पाहिजे. आणि ही धम्मक्रांती सफल करण्याकरिता आपण विविध ठिकाणी विविध विभागामार्फत अशी चर्चासत्र आरंभून ह्या एक आंदोलनाचा व्यापक आंदोलन या बाबतीमध्ये केलं पाहिजे. आणि दुसरी समस्या आज धर्मांतराच्या बाबतीमध्ये जी काही वेगवेगळी कायदे निर्माण होत आहे, कारण आपणा सर्वांना मालूम आहे की याच नागपूर भूमीमध्ये एक असं संघटन आहे R S S, आणि त्यांचे झालेले सरकार आल्यामुळे त्यांची अशी मनोकामना होती की या राष्ट्राला, या देशाला एक हिंदू राष्ट्र म्हणून पूर्ण ओळख व्हावी याकरिता ते सतत प्रयत्न करत आले आहेत. आणि त्याच एजेंड्यावर जेव्हा त्यांना संधी मिळाली तेव्हा त्यांनी अनेक प्रकारचे असे कायद्यामध्ये परिवर्तन करून आपला एजेंडा पूर्ण नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही या अगोदरच्या ज्या काही आपल्या जनजागरणाच्या शैक्षणिक चळवळीच्या ज्या काही आंदोलनाच्या बाबतीत किंवा नवीन शिक्षणाच्या धोरणाच्या बाबतीत आम्हाला तुम्हाला जेव्हा माहिती दिली त्यावेळेस सुद्धा आम्ही त्यांचा हा छुपा एजेंडा कशा प्रकारचा आहे हे आपल्या निदर्शनास आणून दिलं आहे. कारण त्यांना असं प्रकर्षानं वाटत होतं की हे जे परिवर्तन आहे हे परिवर्तन मूळतः शिक्षणामधूनच होत आहे आणि म्हणून त्यांनी मूळतः प्रथमतः हा सर्वात पहिले जर कुठं हात घातला असेल BJP सरकार आल्यानंतर तर त्यांनी शिक्षण धोरण बदलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दोन हजार पंधरा मध्ये आलेल्या त्यांनी त्यांचे सर्व मंडळी कामाला लावली आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी त्याचा प्रारूप उघडीस आणलं आणि काही वेळ न देता संसदेमध्ये आणि कुठल्याही चर्चा न करता त्यांनी लगबगीनं दोन हजार वीस मध्ये नवीन शिक्षण धोरण लागू केलं. आणि या शिक्षण धोरणामध्ये त्यांनी हिंदू धर्माचे पाळेमुळे कसे रोवता येईल आणि जो विज्ञानवादी दृष्टिकोन आहे शिक्षणाचा तो कसा दूर ठेवण्यात येऊन लोकांना हिंदू धर्माचे पायी बनवून यांना अंधश्रद्धेमध्ये कसं लोळवता येईल अशाच प्रकारचा प्रश्न ह्या नवीन शिक्षण धोरणातून केलेला आहे. आणि या नवीन शिक्षण धोरणाच्या बाबतीत माहिती देताना आम्ही तुम्हाला प्रकर्षाने ही जाणीव तुमच्या लक्षात आणून दिलेली आहे. कारण हे धोरण आणणारा किंवा भारतामध्ये आधुनिक शिक्षण आणणारा जो मॅकेले होता, ज्यानं जे प्रयत्न केलं होतं त्याला विरोध करणारे सुद्धा त्यावेळेस सुद्धा हेच लोक होते आणि हे शिक्षण संस्कृतमध्ये द्यावं याकरिता ही मंडळी त्यावेळेस सुद्धा कार्यरत होती. परंतु मॅकेलेच्या प्रयत्नामुळे आधुनिक शिक्षण आपल्या देशामध्ये आज त्याला लागू करता आलं आणि त्या शिक्षणामुळेच हे जे परिवर्तन झालं, विज्ञानवादी दृष्टिकोन लोकांमध्ये निर्माण झाला, लोकांना प्रश्न विचारण्याची, प्रश्न करण्याची ही जी ताकद आली ही आधुनिक शिक्षणामुळे आली. आणि हे शिक्षण आज त्यांच्यासाठी अपायकारक ठरत असल्यामुळे त्यांनी नवीन शिक्षण धोरण आणून त्या शिक्षणाला लागू करण्याचा एक प्रचंड अजेंड्याच्या खाली काम सुरू केलेलं आहे. आम्ही त्यांना सुद्धा विरोध करत आहोत. परंतु आज आपल्या या संयुक्त कार्यक्रमामार्फत फक्त आपल्याला आजचा जो विषय होता, आमच्या समोर बौद्धांसमोर ज्या समस्या आहेत त्या समस्याची चर्चा करून त्या समस्याची सोडवणूक करायची आहे. आज आपल्या असं लक्षात येईल की आपली जी नेते मंडळी आहे, पुढारी मंडळी आहे, ते सुद्धा या धर्मांतराच्या चळवळीला अग्रक्रमाने अग्रक्रम देऊन त्या खाली काम करण्यासाठी सुद्धा तयार नाही आहे. कारण एकीकडे त्यांचे राजकीय हित संबंध आहेत, त्यांना असं वाटतं आहे की आपले हित संबंध नेहमीसाठी कायम राहावे म्हणून ह्या धर्मांतराच्या चळवळीला पुढे नेण्याकरिता त्यांचा सुद्धा जो सहभाग पाहिजे आहे तो सहभाग दिसत नाही. आपल्या लक्षात येईल की जेव्हा आठवले साहेब पंढरपूरची निवडणूक त्या निर्वाचन क्षेत्रामधून उमेदवारी लोकसभेची त्यांनी जिंकली होती आणि त्या बाबतीत जेव्हा उच्च न्यायालयामध्ये त्यांच्या जाती प्रमाणपत्राला जेव्हा आवाहन करण्यात आलं होतं की हे बौद्धिस्ट झाल्या कारणामुळे, यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्या कारणामुळे हे अनुसूचित जातीमध्ये मोडत नाही आणि यांची सदस्यत्व रद्द करण्यात यावी म्हणून त्यावेळेस ते आठवले साहेबांनी भूमिका घेतली होती आणि त्याच्या बाबतीत जे न्यायालयाने निर्णय दिलेला होता की ते बौद्ध धर्मात त्यांनी घेतलेला नाही, फक्त बौद्ध धर्माचे अनुकरण ते करतात आणि म्हणून ते अनुसूचित जातीत त्यांची जात बदललेली नाही आणि अनुसूचित जातीचे आहे अशा प्रकारचे त्या निर्णयामध्ये नमूद केले. तर आपल्याला जर बौद्ध धर्माची ही जी धम्मक्रांती सफल करायची असेल, ही चळवळ पुढे न्यायची असेल तर आपल्याला आपला स्वाभिमान जगावा लागेल. जो स्वाभिमान इथल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी बाबासाहेबांच्या हयातीमध्ये आपली जात बौद्ध नमूद करून आम्हाला कुठलीच जात नाही, आम्ही बौद्ध आहोत, आमचा कुठल्याही प्रकारचा जातीशी संबंध नाही, फक्त बौद्ध म्हणून नमूद करण्यात यावं अशा प्रकारे ज्या महाराष्ट्रातील अडुसष्ट लाख बौद्धांनी आपली भूमिका घेतली. आज जवळजवळ आज महाराष्ट्रामध्ये जी काही बौद्धांची संख्या संपूर्ण भारतामध्ये सेन्सरमध्ये दिसत असेल तर ती फक्त महाराष्ट्रातूनच दिसते आहे. अन्य इतर कुठल्याही राज्यामध्ये बौद्धांची संख्या दिसत नाही. थोडाफार जो पारंपरिक बौद्ध धर्म लेह लडाखमधील आहे तिथल्या लोकांची फक्त काही प्रमाणामध्ये बौद्धांची नोंद सेन्सरमध्ये आपल्याला दिसते आहे. आणि आपण जर बाबासाहेबांचे खरे पाईक आहोत तर बाबासाहेबांची ही जी धम्मक्रांती आपल्याला सफल करायची आहे तर येणाऱ्या कुठल्याही सेन्सरमध्ये आपण आपल्याला स्वतःला बौद्ध म्हणून नमूद केलेलं पाहिजे. आणि आपल्या सोयी ज्या काही अनुसूचित जातीच्या सवलती आहेत त्या सवलती मिळण्याकरिता आपल्याला आपले जे काही आरक्षण आहे ते आरक्षण यानुसार कायम आहेत. कारण एकोणीसशे नव्वद मधल्या सुधारणेनुसार सुद्धा आपल्याला ही सर्व संरक्षणे आपल्याला मिळत आहेत. अलीकडे सरकारने जे धर्मांतर विरोधी कायदे केलेले आहेत त्या कायद्या बाबतीमध्ये सुद्धा आपण विचार विनिमय करत आहोत. कारण भारताच्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला अनुच्छेद पंचवीस नंतर हा अनुसार हा अधिकार दिलेला आहे की प्रत्येक व्यक्ती त्यांच्या इच्छेप्रमाणे कोणत्याही धर्म स्वीकारू शकतो, त्या धर्माचं आचरण करू शकतो, त्या धर्माचा प्रचार करू शकतो आणि अनुसरण सुद्धा करू शकतो. आणि जर ह्या मूलभूत हक्काला जर बाधा येत असेल तर आपल्याला निश्चितच सुप्रीम कोर्टामध्ये किंवा सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयामध्ये दाद मागून हा हक्क आपल्याला अबाधित ठेवता येईल. आणि अनेक समुदाय आज Buddha धर्माकडे वळत आहेत. राठोड साहेबांचे उदाहरण, प्राध्यापक राठोड मॅडमनी हे Buddha धर्म स्वीकारण्याकडे ते आपल्याकडे आतुरतेने पाहत आहेत. अशा वेळेस आपण Buddha धर्माच्या तत्वाप्रमाणे सर्वांशी बंधुभावाने आणि आपुलकीने वागून सर्वांना सामावून घेऊन सर्वांचं कल्याण करण्याच्या या मोहिमेमध्ये आपण जाऊया आणि प्रयत्न करूया. मी आपला अधिक वेळ न घेता इथं थांबतो. सर्वांना परत जय भीम, जय भारत.